महापालिकेचे अधिकारी येत्या आठवडाभरात हैदराबादचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान उत्पन्न वाढीसंबंधी माहिती घेतली जाणार आहे.
उत्पन्न वाढवण्याच्या हेतूने महानगरपालिकेचे अधिकारी आणि पदाधिकारी येत्या आठवड्यात हैदराबाद शहराचा दौरा करणार आहेत. मालमत्ता कराच्या वसुलीसाठी तेथील महानगरपालिकेने कोणत्या गोष्टींचा अवलंब केला आहे याची माहिती या दौऱ्यात जाणून घेतली जाणार आहे. यामध्ये मनपा आयुक्त प्रकाश महाजन, मनपाचे करनिर्धारक व संकलक शिवाजी झंझन, 6 वॉर्डांचे वॉर्ड अधिकारी, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, विरोधी पक्ष नेता, सभागृह नेता यांचा समावेश असणार आहे. उत्पन्न कमी झाल्यामुळे औरंगाबाद महानगरपालिका आर्थिक संकटात सापडले असून त्यातच आता पुढील महिन्यापासून स्थानिक संस्था करही बंद होणार आहे. यामुळे महानगरपालिकेकडे मालमत्ता कर हाच एकमेव स्रोत असणार आहे. म्हणून आता मालमत्ता कराची वसुली वाढवण्याच्या हेतूने प्रशासनाने उपाययोजना करण्याचे निश्चित केले आहे. यासाठीच महानगरपालिकेचे पथक येत्या 27 ते 29 जुलै दरम्यान हैदराबादच्या दौऱ्यावर जाणार आहेत.
29 seconds.